यशवंतराव चव्हाण केंद्रात गेले.
कहा था कोरा कोरा ले लिया वोट मेरा, कहा था कोरा कोरा ले लिया वोट मेरा, कर दो पूरे वादे जो तुमने किए, किसान को और क्या चाहिए। कोरा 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 कोरा।
व इमानदार आहे. आपण आपल्या आमच्या गावात आलात, मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर माझे मोठे वडील आणि भाऊ या ठिकाणी काही सोसायटीत बगर हे
अब धीरज बोलेस रिक्त काही रखाडो कोणी. जगत जननी जगदंबा माता, जगद्गुरु सेवालाल महाराज, कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, कैलासवासी जे आपण गाव स्थापन केलो, शिक्षण मंत्री प्रतापसिंग आडे साहेब, सकेरा बच्चू सर्वात प्रथम लोणीकर आणि कृषी मंत्री यांचा आम्ही निषेध करतो. या दोघांचा मी प्रथम तरी निषेध करतो, कृषी मंत्री आणि बबनराव लोणीकरांचा. ज्या प्रकारे कर्ज माफ करावा एवढंच ते बोलत आहे आणि त्यांना आपण सगळ्यांनी सहकार्य द्यावं एवढंच मी आपल्याला विनंती करतो. कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांचा यांचं एक स्वप्न होतं शहरासाठी, माझा शेतकरी हा कारखानेदार झाला पाहिजे आणि कारखानेदार होऊन तो हा शेतकरी राजा बनला. पण या सरकारने तो सर्व स्वप्न धुळेत टाकलेले आहे. याबद्दल पुनश्च मी आमच्या विविध कार्यकारी सहकारी संस्था वसंतनगर वरंगळी कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रस आणि गावकरीच्या आमच्या या विभागातील गावाच्या वतीनं आपला मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द बंद करतो.
जय जवान. जोऱ्यानं आवाज पाहिजे. हा, थकले का? जेवण घेऊन झालंय? जोऱ्यानं जय जवान. सगळ्या एकदा सगळ्या हात वरती करा, दोनही हात वरती करा. बाळासाहेब ठाकरे करत जाय तसे. जय जवान, जय सेवालाल, जय जय सेवालाल. खर तर वसंत नगरीत आम्ही इथं आलो आणि या यवतमाळ जिल्ह्यामध्ये वसंत नगर एक पहिल्यांदा गाव वसंतराव नाईकांच्या नावानं असलेलं हे गाव आहे आणि म्हणून आपण खास करून भाग्यवान आहे. ज्या वसंतराव नाईकांनी क्रांतीचं स्वप्न माझ्या शेतकऱ्याचं पाहिलं, खरं तर वसंतच ताकद आहे, व नंतर संत आहे, संतांचं वचन म्हणजे वसंतराव नाईक आहे, लक्षात घ्या. आणि अशा वसंतराव नाईकांच्या या यवतमाळ जिल्ह्यामध्ये मित्र 11 वर्ष मुख्यमंत्र्यांच्या कालखंडामध्ये एकही दिवस शेतकऱ्याच्या बिना गेला नसेल. शेतकऱ्यासाठी जे जे काय करता येईल, ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं करण्याचं काम वसंतरावने केलं. हा महाराष्ट्रातला शेतकरी जो कोणत्याही जाती धर्माचा असू दे, कोणत्याही पार्टीचा असू दे, पण त्याच्या घरामध्ये सुख गेलं पाहिजे, आनंद राहिला पाहिजे, असे एक वचनी म्हणजे वसंतराव नाईक होते. त्या वसंतराव नाईकांच्या जिल्ह्यामध्ये मित्र आज आत्महत्याचा खच पडत आहे. कदाचित वसंतराव तर त्याचं दुःख अधिक वाटलं असतं, पण सध्याच्या नेत्याला ना संवेदना आहे ना संवाद आहे, संवेदना संपलेले आहे. एखाद्याच्या डोक्याला मार लागला तर किती काही दुश्मन असला तर त्याला असं पाणी पाजण्याची व्यवस्था करतं, एवढी माणुसकी सामान्य माणसामध्ये आहे. पण रोज दोन आत्महत्या होतं, 6 महिन्याच्या सरकारामध्ये 1200 लोकांनी आम्ही पाहतोय फासावर जाऊन मोठं आपलं जीवन संपवलं आहे. तरी मुख्यमंत्र्याच्या संवेदना जागृत का होत नाही? ते जाव विचारले आम्ही खरं तर इथं एकत्र आलो आहे. हा बच्चू कडू एका जातीसाठी, धर्मासाठी, पंथासाठी, पार्टीसाठी, मतासाठी तर तुमच्या शेतकऱ्याचा आवाज बुलंद झाला पाहिजे याच्यासाठी पायी चालत आलेला आहे. माझा शेतकरी एका जातीत नाही, एका धर्मात नाही, एका पंथात नाही, एका पार्टीत नाही, तर सगळ्या पार्टीत, सगळ्या जातीत माझा शेतकरी आहे. मी येताना बंजारा समाजातले काही ते जाधव बादशाह गावचे माजी सरपंच शेतात बसलो आम्ही. त्याच्या बाजूनं राठोड नावाचा परिवार, पूर्ण परिवार त्या शेतात राबत होता. त्यांची मुलगी राबत होती, पोरगा राबत होता, त्यांचा पत्नी राबत होती, त्यांचे दोघं भाऊ राबत होते. मी सहज बोलता बोलता त्यांना विचारलं, मागच्या वर्षीचे काही शिल्लक राहिले असत ना तुमच्याजवळ नफ्यातले? त्यामुळे बच्चू भाऊ 30,000 घाट्यात गेलो आणि पुन्हा सावकाराच्या दारात उभं राहावं लागलं. 10 एकरातला माणूस साधा चपराशाजवळ पैसे वाचते हो. जो चौथा वर्ग नापास आहे त्याला पैसे वाचत, आणि 10 एकर वाल्या शेतकऱ्याला खिशात पैसे वाचत नाही. काय गुन्हा केला आम्ही? काय नालायकी केली आम्ही? काय पाप केलं आम्ही? का आम्हाला राब राब राबल्यानंतर साधे पैसे जर वाचत नसेल, दुसऱ्या दिवशीच्या पेरणीला जर आम्ही सांगतोय 50-60 हजार रुपये व्याजानं घ्यावं लागत असेल, 1000 रुपयाले 1200 रुपये 6 महिन्यात, 1000 रुपयाले 1200 रुपये द्यावं लागतं, 1250 पर्यंत द्यावं लागतं. पण आमचा शेतकरी व्यक्त होत नाही, बोलत नाही. त्याचा बैल लात मारते, पण भोलेनाथ शेतकरी काहीच बोलत नाही. बोलतं झालं पाहिजे का नाही? काहीतरी राग व्यक्त केला पाहिजे का नाही? तरी तर त्या राठोडनं त्याचा स्वतःची मजुरी पकडलीच नाही. 10 एकरामध्ये 6 भाऊ काम करत, परिवारातले 6 जण काम करत, एकाचे 200 रुपये रोज पकडला, 1200 रुपये रोज झाला. 360 दिवसापैकी तर आम्ही 200 दिवसही काम केलं तर त्या 6 लोकांची मजुरी 2,40,000 होते. ते पकडलीच नाही.
म्हणजे 30,000 रुपये तो घाटा आणि 2,40,000 रुपये त्याची मजुरी डुबली. म्हणजे तो पुरा एका वर्षात 3 लाख 2,70,000च्या वरती घाटा गेला भाऊ. मी म्हटलं तुम्ही काय करा हो, तुमच्या शेतात जर वानर आले म्हणजे माकडं आले किंवा एखादं डुक्कर आलं तर त्याला मारतो का नाही मारत आपण? तर त्याला म्हणतो ये अधिक 2 3 असं म्हणतो का?